मध्येच आहे. जवळपास आपल्या प्रभागामध्ये सोळे सोळा कोटीची कामं आपणच्या निधीतून या ठिकाणी झालेली आहेत. अनेक येणाऱ्या काळामध्ये आपणची पण कामं या ठिकाणी भरपूर होणार आहे. तर आपणचा हा आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आहे. आपणचं या ठिकाणी आल्याबद्दल मी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित झाला मुकाई प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुकाई प्रतिष्ठानच्या वतीनं भव्य असा दहीहंडी महोत्सव या ठिकाणी साजरा होत असताना गेल्या जवळपास सात आठ वर्षापासून माझे सहकारी शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस आणि मित्र परिवाराच्या वतीनं हा दहीहंडी महोत्सव साजरा केला जातोय. पिंपरी चिंचवड शहर असेल किंवा पुणे जिल्ह्यातील मुंबईपर्यंत अनेक गोविंदा पथक या दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून सहभागी होतात. आपला पारंपरिक उत्सव आपण सर्वजण साजरा करत असताना हा उत्सव टिकला पाहिजे, तो वाढला पाहिजे, त्याला प्रतिष्ठा प्राप्त झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून मुकाई प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा दहीहंडी महोत्सव साजरा केला जातो. रोहिदास तरस असतील, निलेश तरस असेल, त्यांचा सर्व सहकार्य असेल, या माध्यमातून या परिसरातील अनेक तरुणांना या उत्सवाचा आनंद घेण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रपणे केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं निलेश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. युवा सेनेचे जिल्हा प्रमुख माझे सहकारी राजेंद्र तरस देखील या ठिकाणी उपस्थित आहे. किवळे विकासनगर या परिसरातील विकासामध्ये निलेश आणि राजेंद्राचा मोठा सिंहाचा वाटा आहे. हे दोन्ही तरुण आपल्या परिसरातील नागरिकांना मदत करण्याचं काम, सहकार्य करण्याचं काम आणि या परिसरातील विकासामध्ये हातभार लावण्याचं काम करत आलेले आहे. दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्रपणे आलेला आहात. आपल्याला शुभेच्छा देत असताना या महा उत्सवामध्ये अनेक गोविंदा पथक सहभागी होतात. त्या गोविंदा पथकांना, गोविंदांना देखील मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो.
हा थरार पाहण्यासाठी आपण सर्वजण एकत्रपणे आलात. आपल्याला सर्वांना या दहीहंडी उत्सवाच्या माध्यमातून मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. ज्यांनी ज्यांनी या आयोजनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्या सर्व युवक मित्रांना, आयोजकांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करून आपल्या सर्वांच्या वतीनं माझे सहकारी शिवसेनेचे शहर प्रमुख निलेश तरस यांना मनस्वी शुभेच्छा व्यक्त करून आपल्याला शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जे अपघात विमा म्हणून दहा लाखाचा कवच त्यामध्ये जाहीर केलेला आहे. खरं तर या खेळाला प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. हा आमचा मित्र पत्रकार वाघमारे आपलं मनोरंजन करत असताना आपल्याला या ठिकाणी खेळवत ठेवत आहे. आपण पाहिलं, तरुणांना या उत्सवामध्ये सहभागी करून घेत असताना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जवळपास एक कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये टाकून त्यांना देखील एक कवच देण्याचं काम केलेलं आहे. धन्यवाद.
तर जमलेले बाल गोपाळ गोविंदा पथक यांचं मी आमच्या चिंचवड विधानसभेमध्ये स्वागत करते आणि तुम्हाला दहीहंडीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि निलेश भाऊंना आणि सुमित भाऊंना पण माझ्याकडून पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.